भारतीय जनता पक्षानं लोकसभेची उमेदवारी दिल्यानंतर डॉक्टर सुजय विखे पाटील हे नगरमध्ये दाखल झालेत. त्यांनी खासदार दिलीप गांधी आणि शिवसेना उपनेते माजी आमदार अनिल राठोड यांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली. तसंच युतीतील इतर नेत्यांना भेटून पक्ष कार्यालयात कार्यकर्त्यांशी संवाद साधणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
डॉक्टर सुजय विखे यांना जरी खासदार गांधी यांना भेटण्याची इच्छा असली तरी गांधी हे विखे यांना भेट देणार की नाही याकडे आता राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. सुजय विखे नगरमध्ये दाखल झाल्यानंतर विळद घाट या ठिकाणी त्यांच्या समर्थकांनी त्यांचं जल्लोषात स्वागत केलं. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी पुन्हा जोमानं कामाला लागणार असं सांगितलं. तर मी आज जरी भाजपात आलो असलो तरी सर्व नेते आणि कार्यकर्त्यांसोबत माझे जुने चांगले संबंध आहे, त्यांच्या पुन्हा भेटीगाठीही घेतल्या जातील, तसेच पक्ष कार्यकर्त्यांशीही संवाद साधला जाईल असं त्यांनी यावेळी सांगितलं.
भाजपचे कार्यकर्ते किंवा काँग्रेसचे कार्यकर्ते असे कार्यकर्ते वेगळे नाहीत. माझ्या मते आज राजकीय परिस्थिती अशी आहे की जे लोक वैचारिकतेने समजूतदार आहेत किंवा ज्यांचं एक वेगळं आमच्या मैत्रीचं नातं अगोदरपासून होतं, मग ते सर्व पक्षीय लोकांमध्ये असतं, सगळ्यांना जाऊन भेटणार आहे. भारतीय जनता पार्टीचे जे काही संघटना ते नेते असतील त्यांची आज जाऊन मी भेट घेणार आहे, पक्ष कार्यालयावर जाणार आहे, सेनेच्या पक्ष कार्यालयावर जाणार आहे आणि मी एक नवी उमेदीने माझ्या प्रचाराला सुरुवात करण्यासाठी हे सगळे लोक जे आज गेले अनेक वर्षांपासून पक्षवाढीचं काम करत आहे, मग ते भारतीय जनता पार्टीचे असो, शिवसेनेचे असो, असे असंख्य कार्यकर्ते आहेत ज्यांचं योगदान आहे पक्ष जिल्ह्यामध्ये मोठं करण्यामध्ये, त्या सगळ्यांना भेटणार, जे ज्येष्ठ असतील त्यांचा आशीर्वाद घेणार, जे समवयस्क असतील त्यांचा एक मित्र म्हणून त्यांच्याबरोबर राहून पुढची रणनीती ठरवली जाईल.
अ, दिलीप गांधीची जी नाराजी आहे ती कशा स्वरूपाने काढणार आहात? दिलीप गांधींना तुम्ही भेटणार आहात का?
हो, गांधी साहेब हे पक्षाचे अतिशय ज्येष्ठ नेते आहेत, पंधरा वर्ष ते या ठिकाणी लोकप्रतिनिधित्व करत आहेत. त्यांच्या मनामध्ये नाराजी असेल तर निश्चित मी त्यांना भेटीची वेळ मागितलेली आहे आणि त्यांनी वेळ दिल्यास मी त्या ठिकाणी जाऊन त्यांचं भेटून आशीर्वाद घेणार.
हे काल अ, शरद पवारांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे कार्यकर्त्यांना आवाहन केले की एकोणीसशे एक्क्याण्णवची पुनरावृत्ती करायची आपल्याला.
त्याचं उत्तर कार्यकर्ते देतील, त्याचं उत्तर कार्यकर्ते आणि मतदार देतील. तेवीस मेला आपण पाहूयात. आता मी त्याच्यावर काय बोलू शकतो.
प्रतिनिधी Shabbir Sayyad, N T V news Marathi, Ahmednagar.